आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
तानाशाही नहीं चलेगी.
वक्फ बिल वक्फ बिल वक्फ बिल संविधान संविधान संविधान.
वापस लो. वापस लो. वापस लो. जिंदाबाद. जिंदाबाद. जिंदाबाद.
वक्फ सुधारणा विधेयक मागे घ्या, मुस्लिम समाजाची मागणी. वाशी तालुक्यातील मुस्लिम समाजाचे तहसीलदार यांच्यामार्फत पंतप्रधान यांना निवेदन. नुकतेच वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभा व राज्यसभा येथे सहमत होऊन अत्यंत घाईगडबडीने माननीय राष्ट्रपती यांची स्वाक्षरी घेण्यात आली आहे, असे मुस्लिम समाज बांधवांचे म्हणणे आहे. केंद्र सरकारची ही कृती भारत देशात राहणाऱ्या जवळजवळ तीस ते पस्तीस कोटी मुस्लिम समाजाच्या हिताच्या विरोधात असून मुस्लिम समाजाच्या वतीने याचा तीव्र निषेध करण्यात येत आहे. सदरील विधेयक व त्यातील तरतुदी या संविधानाच्या कलम एकवीस, पंचवीस व तीस या तरतुदीचे सरासर उल्लंघन करीत असून देशात राहणाऱ्या नागरिकाच्या धर्म स्वातंत्र्य या मूलभूत अधिकारावर गदा आणत आहेत, असे समाजाचे म्हणणे आहे. मुस्लिम समाजाच्या या भारतीय भारतीयांच्या जनभावना लक्षात घेऊन सदर विधेयक भारत सरकारने विनाविलंब माघारी घेण्याची मागणी करण्यात येत आहे. यावेळी मिसबा अरुण काजी, डॉक्टर नियोजुद्दीन फौजुद्दीन काजी, आवेज बागवान, मुस्ताक तांबोळी, वसीम बागवान, मुसा तांबोळी, शहबाज काजी, इरफान बागवान, हसीज गौस कुरेशी, साद साद आजवर मुजावर आदीसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज स्वराज्य संदेश, नितीन सुकाळे, वाशी.
संसदमध्ये वक्फ बिल ए- ए- अ, पारित केलेला है.
पारित केलेलं.
उसके ताल्लुक से हम हमको ये वक्फ बिल जो पास किया गया, ये हमको मंजूर नहीं है.
हमारे पास कुछ लोग हैं जो पैसे पे अभी भी सारा हम सोशल मीडिया पे देखते हैं, हमारे ही कुछ लोग हैं जो उनको रास्ता दिखा के दे रहे हैं.
आणि आर एस एस जे आहे, तर हे ठराविक समाजाला, मुस्लिम समाजाला टार्गेट करून अ, त्यांच्यावर अन्याय करत आहेत.
छोट्या मोठ्या घटकांवर वेगळ्या पद्धतीनं हमला करण्याचं, त्या घटकांना कमजोर बनवण्याचं यांचा इतिहास आलेला आहे. हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. हे सरकार हे काय आज सत्तेत आलंय अशाला भाग नाही. दोन हजार चौदा पासून आपण यांना सत्तेत बघतोय आणि आपण सर्वजण याला जबाबदार आहोत, हे आपण अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे. मोदी आणि शहा सरकार हे सातत्यानं या देशातल्या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, दलित, मुस्लिम, अल्पसंख्याकांना सातत्यानं रस्त्यावर उतर उतरवण्यासाठी मजबूर करताय. अनेकदा आपण बघतोय, दोन हजार चौदा पासून आपण एनआरसी, सीएसी, सीएच्या विरोधात लढाई देशभरात सगळ्या.